नमस्कार, मी Kajal Kate Kadam.
आणि मी Pratik Kadam.
आज दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे बाप्पांचं आगमन झालंय आणि बाप्पा विराजमान झालेत. आणि गेल्या वर्षी जे बाप्पा होते तेच यावर्षी सुद्धा आहेत आणि याच्या पुढच्या वर्षी सुद्धा असणार आहेत. कारण प्रतीकने असं बाप्पांना मागून घेतलेलं की जेव्हा आम्ही आमचं नवीन स्वतःचं घर घेऊ तेव्हा 3 वर्ष सिद्धिविनायकाची मूर्ती आमच्याकडे असणार आणि तीच मूर्ती आमच्याकडे आहे. आणि आम्ही प्राणप्रतिष्ठा आम्ही या छोट्याशा बाप्पांमध्ये केली आहे, तर आम्ही या मूर्तीचं विसर्जन करणार आहोत. पण 1.5 दिवसाचा आमच्याकडे बाप्पा येतो आणि खरंच खूप छान वाटतं, कमाल वाटतं आम्हाला. आणि असं डेकोरेशन करायला, बरं पूजा वगैरे करायला सगळे घरी येतात, सगळे मित्रमैत्रिणी भेटतात, खूप छान वाटतं.
पहिले तर तुमच्या दोघांचं स्वागत आहे Star Media मराठीमध्ये आणि तुम्हा दोघांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so मच.
खूप सुंदर
सगळ्यांनाच गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
खूप सुंदर डेकोरेशन आहे. पहिले तर मला काजल तुझ्याकडून ऐकायला आवडेल, कारण प्रतीकने तारीफ केलेलीच आहे, मगाचपासून आम्ही ऐकतोय.
<laughs>
काय नक्की किती दिवस लागले आणि कशी तयारी झाली?
4 दिवस.
4 दिवस, 4.
4 दिवस लागले मला, म्हणजे तसे 6 दिवस म्हणू शकते, कारण 2 दिवस मी सगळं हे सामान विकत घ्यायला म्हणून फिरले आणि मग रात्रभर मी तुम्ही जर बघू शकता तर ही जी लेस आहे इथे काचेला लावली आहे, तर ती रात्रभर मी चिटकवत बसले होते. आणि त्यानंतर हे सगळं असं डेकोरेशन केलंय. कोणाची म्हणजे कोणी प्रोफेशनल आलंच नव्हतं करायला डेकोरेशन. हे सगळं मी, प्रतीक आणि मानसी आम्ही तिघांनी केलंय. सो असं हे दिसतंय, तुम्हाला आवडतंय का बघा.
त्याच्यामध्ये मी 1% केलं, काजल आणि मानसीनी 99% केलंय.
<laughs>
मी फक्त प्रोत्साहन दिलं, चांगलं चाललंय.
नाही म्हणजे रात्र रात्रभर जागरण करून बाप्पा येणार आहेत या एक्साइटमेंटने आपण जे छान सजावट वगैरे करतो तर खरंच खूप मज्जा येते. जरा तब्येत पण खराब होते पण ठीक आहे, पण मला पण खूप आवडलंय, होपफुली सगळ्यांनाच आवडेल. <laughs>
नक्कीच. मला प्रतीकला विचारायला आवडेल की काजलची कामं पण असतात, घरची कामं इव्हन असतात आणि डेकोरेशनसुद्धा करायचं होतं. किती तारंबळ तिची उडत होती, तू पाहतच असशील तिचं.
काजल ॲक्च्युली मल्टीटास्किंगमध्ये फार हुशार आहे. सो आणि तिला या सगळ्या गोष्टींची फार आवड आहे आणि ती रात्रभर जागून हे सगळं करत होती. म्हणजे एक रात्र तर तिने माझ्या माझ्या रात्री 9 वाजता चालू केलेलंस तू आणि 10ला आणि सकाळी 7पर्यंत कंटिन्यूज नॉन स्टॉप विदाऊट कंटाळून ना ती करत होती.
हां, 10ला.
तर या सगळ्या गोष्टीची आवड असल्यामुळे ती काम हे अजून एन्जॉय पण करत होती आणि मानसीनी पण भरपूर हेल्प केली आहे तिला.
हो.
So this is what it has turned out to be आणि फार सुंदर दिसतंय डेकोरेशन हे.
बरं काजल, तू आताच सांगितलंस की 3 वर्ष सिद्धिविनायकाची मूर्ती घरी स्थापन करणार, बसवणार आहात तुम्ही. सो हे कितवं वर्ष गणपती घरी आणण्याचं आणि नवीन घराच्या स्थापना तू आताच सांगितलं होतंस.
हो.
सो किती वर्षापासून गणपती आणताय तुम्ही?
माझं म्हणजे हे दुसरंच वर्ष आहे आमचं. लग्ना अगोदर कधीच माझ्या घरी गणपती आला नव्हता. पण माझी खूप इच्छा होती की गणपती बाप्पा घरी यावेत आणि लग्नानंतर ते शक्य झालं आणि मेन म्हणजे आमच्या नवीन घरी हे शक्य झालं. तर आमच्या तिघांची पण, आई, प्रतीक आणि माझी, आमची तिघांची पण खूप इच्छा होती की गणपती बाप्पाने घरी यावं. तर हे दुसरंच वर्ष आहे आमचं.
प्रतीक?
हो, जसं काजलने सांगितलं की मी मागून घेतलेलं देवाकडून की आमचं नवीन घर झाल्यानंतर आमच्या घरी दरवर्षी गणपती येईल. आणि हा गणपती फार जास्त स्पेशल आहे, कारण का हा गणपती आमच्याकडे 3 वर्ष नॉनस्टॉप बॅक टू बॅक राहणार आहे आणि त्याच्यामधलं हे दुसरं वर्ष आहे. So one more year for this Ganpati आणि मग नंतर आम्ही परत चेंज करणार आहे. सो ओव्हरऑल हा इव्हेंट फार जास्त स्पेशल आहे आमच्यासाठी.
बरं, म्हणजे आता 3 वर्ष, 2 वर्ष झाले की तुम्ही गणपती आणताय, पण लहानपणापासून आपल्याला असतं ना की बाकीच्यांच्या घरी गणपती आला तर आपण आपल्या घरच्यांना विचारायचो की आपल्या घरी का नाहीत. अशी तुमच्या काही मुवमेंट होत्या का लहानपणीच्या काही आठवणी?
करेक्ट. पर्सनली तुम्ही मला विचाराल तर माझ्यासाठी हे असं कधीच नव्हतं, कारण का आमच्या आजीकडे गणपती येतो आणि तो ॲज गुड ॲज आमच्या स्वतःच्या घराच्या गणपतीसारखाच आहे आणि आम्ही तिकडे भरपूर एन्जॉय केलं आहे पूर्ण लहानपण. सो माझ्यासाठी असं कधी ते fear of missing out कधीच नव्हतं, कारण का मी आजीच्या घरी स्वतःच्या घराच्या गणपतीसारखंच एन्जॉय केलं आहे. काजलसाठी मला नाही माहिती.
माझ्याकडे तर खूपच जास्त मज्जा असायची, कारण माझ्या स्वतःच्या घरी जरी नसला गणपती तरी माझ्या मामांकडे गणपती आणि गौरी असायच्या. तर आम्ही महालक्ष्म्या म्हणतो तिकडे नागपूरला. सो गौरी गणपती आमच्या इथे आहेत अजूनही. आणि मी तेव्हा लहान असतानाच 125 वर्ष झाली होती. तर आम्ही तिथे जायचो. तिथे 10 दिवस गणपती असायचा, गौरी गणपती आम्ही साजरा करायचो. तिथे खूप मज्जा करायचो. माझ्या म्हणजे माहेरची माणसं भरपूर आहेत, म्हणजे 15 भावंड वगैरे आहेत आम्हाला. तर मी खूप मजा करायचे लहानपणी तिथे.
आणि मला अजून एक असं वाटतं की आपलं कल्चर असं आहे की आपल्या नेबर्सकडे पण गणपती असतो, तर आपण आपला स्वतःचा गणपती असं ट्रीट करून आपण त्यांच्यामध्ये सामील होतो आणि आपण तो इव्हेंट एन्जॉय करतो. सो हा जो एक इव्हेंट आहे तो I guess सगळ्यांना एकत्र घेऊन येतो.
ओके. आताच तू सांगितलास की नवीन घरात गणपती विराजमान झालेले आहेत, बाप्पाने एक विश तर पूर्ण केलेली आहे, पण आता जर बाप्पाकडे मागायचं झालं तर काय मागशील?
<chuckles> आमच्या दोघांचा एकच असा थॉट आहे की आम्ही बाप्पाकडे काही मागत नाही. आम्ही हार्डवर्क करतोय करतोय. आम्हाला जे काही मिळवायचंय ते आम्ही मिळवू हे आम्हाला माहिती आहे मेहनत करून. पण फक्त त्यांची छत्रछाया आमच्यावर असावी, बाप्पांचा आशीर्वाद असावा आणि आम्ही जे काही करतोय त्यात अडथळे जरा कमी यावेत, एवढीच काय ती इच्छा असते आणि तेवढंच काय ते मागते मी त्यांना.
प्रतीक?
हां, माझं पण सेमच आहे ॲक्च्युली. मी मला देव हे दे ते दे असं काही मी स्पेसिफिक मागत नाही. बस चांगलं काम करण्याची शक्ती दे, हे एकच मागणं असतं आणि सगळ्यांना सुखी ठेव.
ओके, आता गणपती घरी विराजमान झाले त्यांनी गोड आपण जास्त करतो, मोदक वगैरे. आत्ताच काजलने सांगितलं होतं की ती थोडा डाएट फॉलो करते.
हो.
सो यावेळेला डाएट बाजूला ठेवते का, की इवन प्रतीक पण फिटनेस कॉन्शियस आहे? सो तो काही
आता ह्याच्यामध्ये काजलच्या वतीने मी बोलीन.
अरे बापरे!
मी तिला 6 वर्षातून फर्स्ट टाइम बघितलंय की गणपतीमध्ये पण तिचं ती डाएट ब्रेक नाही करत आहे. ती तेवढीच सिरियस आहे आणि तेवढंच तिचं ते स्पेसिफिक आवर्सचं फास्टिंग वगैरे सगळं मेंटेन करते. आज पण तिने अर्धा मोदक खाल्लाय आणि त्याच्यानंतर ते काहीच तिने मोदकाकडे बघितलं पण नाही आहे. So good, very happy with her dedication आता जसं चाललंय.
Thank you.
But जसा की आपला हा सण आहे, तर मोदक खाल्ल्याशिवाय तो सण कंप्लीट होत नाही. सो मी पण मोदक खाल्लाय आणि तिने पण मोदक खाल्लाय आज.
बट मला एक सांगावंसं वाटतं की ठीक आहे, मला आता कुठून तरी असं मोटिवेशन आलंय की नाही नाही, आपलं आपलं आता खूप झालं, 6 वर्षापासून आपण फक्त बोलतोय की वेट लॉस करणार आहे, पण आत्ता कुठे मी जरा सिरियसली घेतलंय ते आणि माझ्यावर पूर्णतः लक्ष देणं हे प्रतीकचं काम आहे. तो खूप छान लक्ष देतो माझ्यावर आणि मी डाएट फॉलो करते की नाही किंवा माझे जे काही वर्कआउट प्लॅन्स असतात, ऑफकोर्स तो सगळ्यांना माहितीच आहे, मुंबई इंडियन्सचा फिटनेस कोच असल्यामुळे मला दुसऱ्या कोचची काही गरजच नाही आहे, घरीच आमचे ट्रेनर आहेत. तर तो मला खूप छान ट्रेन करतोय. त्याच्या वर्कआउट्समुळे आणि माझ्या डाएटमुळे मला खरंच चांगले रिझल्ट्स मिळत आहेत. आणि आज पण मी फक्त उसळी वगैरेच जास्त खाल्लंय, मी पोळी वगैरे भात वगैरे जरा इग्नोर केलंय.
बरोबर.
आयसिंग ऑन the cake आहे की तिला कन्सल्टन्सी फी पण द्यावी लागत नाही मला.
<laughs>
So that's the best part.
हो.
बरं, आताच प्रतीकने सांगितलं की अर्धा मोदक फक्त काजलने खाल्लेला आहे. सो तू त्याचा कधी डाएट असं ब्रेक केलेला आहे का, किंवा आत्ताच्या दिवसामध्ये त्याला मोदक जास्त खाऊ घातलेस का?
नाही, माझं काय असतं माहितीये का, आज ना मला जिमला जाता आलं नाही, ठीक आहे, आणि आपलं प्रसादाचं ताट असतं ना, जे आपण नैवेद्याचं ताट असतं, तर त्यात जे सगळं असं आईने वाढलं होतं, तर त्यातलं थोडं थोडं त्यांनी सांगितलं की सुनेने खायचं असतं. तर मी विचार केला, बापरे, आता एवढं सगळं आपण कसं खायचं. मग मी ते हळूच थोडंसं थोडंसं असं घेतलं माझ्या ताटात आणि हळूच ते ताट प्रतीककडे सरकवलं आणि त्याला म्हटलं, तू जिमला गेला होतास आज, हे सगळं तू संपव, मी खाऊ शकत नाही. तर मी असं करते कधी कधी, म्हणजे थोडंसं स्वतःच्या ताटातलं त्याच्या ताटात, की हा नको जास्त बारीक व्हायला, नाहीतर मग मी जाड दिसेन, म्हणून मी करते असं कधी कधी.
प्रतीक?
Good good.
<laughs> अयो.
हे माहिती नव्हतं मला, आता आता समजलं. बट गुड, चांगलं आहे. ह्याच्याने मला अजून मोटिवेशन मिळतं अजून जास्त हार्डवर्क करायचं. आणि honestly when it comes to goals, आमचे दोघांचे गोल्स सिंकमध्ये आहेत. सो it's always a, काय बोलतात, नवरा बायकोमध्ये आमची एक हेल्दी कॉम्पिटिशन असते, जी माझ्या मते असावी पार्टनर्समध्ये and which helps us to grow.
Okay. Ganpati घरी आल्यावरती पॉझिटिव्ह आपलं वातावरण आजूबाजूचं होऊन जातो आणि फ्रेंड्स वगैरे फॅमिली सगळे भेटायला येत असतात. सो आज असं म्हणजे 2 दिवसा 1.5 दिवसाचा गणपती असतो तुमच्याकडे, पण कुठली अशी व्यक्ती ती यावी आपल्या घरी असं वाटतंय?
इमोशनल प्रश्न विचारला तुम्ही फार हा.
हो, फारच.
बट
तू बोल.
ॲक्च्युली आम्ही म्हणजे मी माझ्या सासू आणि सासऱ्यांना खूप जास्त मिस करतोय, कारण का अनफॉर्च्युनेटली ते एक्सपायर झाल्यानंतर काजलला पण बऱ्यापैकी सक्सेस मिळाला, माझं पण फार सगळं चांगलं झालं. नंतर काजलची मोठी बहीण जी आहे स्नेहा, तिला लहान बाळ झालं. सो या सगळ्या गोष्टी बघायला ते नाही आहेत आणि आम्ही त्यांना खूप मिस करतो. स्पेशली असे जेव्हा फेस्टिवल्स असतील, सगळी फॅमिली गॅदरिंग असेल, तेव्हा आम्ही त्यांना खूप जास्त मिस करतो. सो हो, बस एकच हा रिग्रेट आहे की ते नाही आहेत आमच्याबरोबर आता.
पण त्यांची जर म्हणायला गेलं उणीव भरून काढली आहे तर माझ्या भाचीने, रुहीने. सो ती जेव्हा आली तेव्हा मला खूप आनंद झाला. सो येस, करतो मिस, पण it's okay.
Thank you so much Kajal आणि प्रतीक आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि गणपतीच्या शुभेच्छा म्हणून?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की तुम्हाला म्हणजे 10 दिवस खूप छान एन्जॉय करा, मोदक खा आणि आपल्या परिवाराबरोबर छान टाइम स्पेंड करा. आणि मी तर बाबा जाणार आहे दगडूशेठचं दर्शन घ्यायला किंवा आणखी पण आपले लालबागचा राजा वगैरे तिथे मी जायचा खूप म्हणजे पुरेपूर प्रयत्न करणार आहे. सो तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या परिवाराबरोबर ह्या गणपती बाप्पांना खूप छान तुम्ही आगमन करा आणि एन्जॉय करा.
Same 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 message, enjoy करा फ्रेंड्स फॅमिलीबरोबर, कारण का वर्षातला सर्वात जॉयफुल असा फेस्टिवल आहे हा. So make the most of it, make the most of it, sorry. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.